आमचं पूर्ण समर्थन मनोज जरांगे पटलाला राहणार बाकीचं कुणी जरी आरक्षण केलं आम्ही त्यांना काय म्हणजे वाईट म्हणणार नाही पण आमचं पूर्ण समर्थन मनोज दादा पटलालाच राहणार मनोज जरांगेंनाच मराठा लोक पाठिंबा देत राजकीय लोकांपेक्षा मनोज जरांगेंवर महाराष्ट्रातल्या जनतेचा जास्त विश्वास आहे दादांनी एक वाक्य वापरलं ते वापरायला नाही पाहिलं होतं की वा बाबा तुझ्यापेक्षा तू सोपान बरा जरांगे पाटला सोबत समाज पाठीमाग आहे त्यांच्या आणि असं काय वाटत नाही की राजनीती आणि जरांगे पाटलाचा आर्थिक काही संबंध नाही नमस्कार मी निलेश झालटे आणि मी सध्या बार्शी मध्ये आहे आणि आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की बार्शी मध्ये सध्या राजकीय वातावरण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये तापलेलं आहे त्याच कारण असं आहे की बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जारांगे पाटील जेकी चे चे जे की मराठा आंदोलनाचे सध्याचे प्रणेते मानले जातात मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये थेट भूमिका घेतली आहे आणि राजेंद्र राऊतांचं हे आंदोलन जे आहे ते राज्यभर सध्या चर्चेत आहे आणि त्यांनी बार्शीमध्ये हे आंदोलन मानले आणि त्यांनी सरकारकडे अशी मागणी केली आहे की मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा हा जो प्रश्न आहे तो विधीमंडळामध्येच पूर्ण होऊ शकतो त्यासाठी विधिमंडळाचं एक विशेष अधिवेशन पुन्हा बोलवावं आणि त्या अधिवेशनामध्ये या विषयाची चर्चा व्हावी आणि हा प्रश्न तिथं निकाली काढावा यासाठी ते इथं बार्शीमध्ये आंदोलन करत आहेत या संदर्भामध्ये बार्शीच्या शेजारचं एक खेडगाव आहे खांडवी त्या खांडवीमध्ये आलेलो आहोत आणि खांडवीमध्ये खांडवीचे खांडवी जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत त्यांची मतं काय आहेत ती नेमकी आपल्याला जाणून घ्यायची कारण ग्रामीण मतदार जो आहे तो फार महत्वाचा असतो आणि कुठलाही राजकारणी जे आहे तो त्या राजकारण्यासाठी आपल्या मतदाराचा जो विचार आहे तो खूप महत्वाचा मानला जातो त्या मतदारांचं नेमकं का, मत काय आहे आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती नेमकी बार्शी तालुक्यातली ही परिस्थिती राजकीय परिस्थिती जी आहे ती कशा प्रकारे तापलेली आहे ती त्यांच्याकडनं जाणून घेऊया नमस्कार आपलं स्वागत आहे मुंबई तक मध्ये सध्याचं जे राजकारण आपण बघताय बार्शी मध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सध्या तापलंय याच्यावरती आपलं काय म्हणजे काय निरीक्षण आहे आपलं आता पाटील यांची मागणी काय होती पन्नास टक्के ओबीसी आरक्षण ह्या yes. मागणीसाठीच दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी पहिला आमदार राजेंद्र mm. विठ्ठल राऊत यांनी विशेष अधिवेशन बोलवून mm. त्यात सर्व आमदाराची मतं mm. जी काय ती ती ते उघडी करा म्हणून सांगितले ज्या त्या उघडी करीत नाही त्याला संबंध मराठा समाज जे आहे त्याचं मतदान करायचं नाही करायचं हे ठरणार आहे आणि जी ह्याच्या आडून राजकारण करतय त्याला पण छपराप बसणार आहे ना नेमकं काय होणार आहे काय नाही कोण आमदार ओबीसी आरक्षण द्या असं मागणी करणार आहे जी करीत नाही त्याला मराठा समाज जागा दाखवणार आहे पण मनोज जरांगींच आंदोलन जे आहे त्या आंदोलनाला आता जवळपास वर्ष दीड वर्ष होत आले मग आताच राजेंद्र राऊतांनी ही भूमिका का घेतली आहे असं काय नेमकं आता काय झालं असं की त्यांना ही भूमिका घ्यावी विषय काय ही आंदोलन उपोषण ही कुठं आहे ती म्हणजे असे चालू आहेत लोक ह्याचं मूळ कारण कुठं आहे तुमचं विधानसभा संसद आणि हे तुमचं आपलं काय न्यायालय हे शिव तुमचं होणार आहे का नाही ना। तुम्हाला काय वाटतंय की काय म्हणजे आता राजभवन वरती ही वेळ का आली कारण ते जर बघितलं आपण तर ते सत्य सोबत आहेत म्हणजे फडणवीसांचे खास मानले जातात सत्य सोबत आहेत तरी त्यांच्यावरती आंदोलन करण्याची अशी वेळ काय येते कारण मध्यंतरी राजेंद्र विठ्ठलराव यांनी वार्शीचे आमदार आहेत ते त्यांनी मध्ये पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांच्याकडनं एक बेताल वक्तव्य झालं की बाबा मी इतिहास घडवीन किंवा तुम्ही याला जबाबदार राचाला असं वक्तव्य त्यांच्याकडनं झालं मग तोच मुद्दा वेटीस धरून मनोज दादा दरांगे यांनी जे बार्शीतले अनेक मराठा समाजाची लोक असतील ते तिथे गेले दादांपैकी मग तिथे विषय मांडला की बाबा असा असा विषय झाला मग दादांनी एक वाक्य वापरलं ते वापरायला नाही पाहिलं होतं की बाबा तुझ्यापेक्षा तो सोपान बरा म्हणजे असा उल्लेख आला त्याच्यामध्ये की बाबा विरोधी पक्षात जो पुढचा कॅन्डिडेट आहे mm. त्याचं नाव त्यांनी उघडपणे घेतलं मग संभ्रम अवस्था निर्माण झाल्यामुळं राजेंद्र राऊतांना वाटलं की सगळ्यांचा रोष माझ्यावरती येतोय मग असं न करता मग नेमकं बाबा दूध का दूध पाणी का पाणी करू मग आता त्यांनी आंदोलन केलं आज त्यांचं सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत आंदोलन होतं की बाबा एक विशिष्ट आपलं अधिवेशन बोलवायचं कारण मंत्रिमंडळात तिथं अधिवेशन एक पवित्र विद्या मंदिर मानलं जात आहे मग तिथं सगळ्यांना बोलून बाबा कुणाचं काय मत आहे कुणाचं कसं परकड मत आहे सगळे उघडे पडतील मग त्यांचं त्यांच्यावरचा डाग पुसून काढायसाठी त्यांनी मग आता अधिवेशन बोलवलं तिथं दूध का दूध पाणी का पाणी होईल असं त्यांचं म्हणणं आहे आता अधिवेशन बोलवल्यानंतर ले कळल जनतेला मग काय विषय तो राजेंद्र राऊत हे जे बार्शीचे आमदार आहेत ते मराठा समाजातून येतात आणि तालुक्यामध्ये सध्या अशी चर्चा आहे की या आंदोलनाचा म्हणजे मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये जे त्यांनी आंदोलन सुरू केले किंवा त्यांची एक वेगळी मागणी आहे त्या वेगळी मागणीसाठी त्यांनी जे काय आंदोलन सुरू केलंय त्या आंदोलनाचा त्यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो कारण ते सध्याचे आमदार आहेत कशा पद्धतीनं सध्याच्या राजभवनचं जे राजकारण आहे राजेंद्र राऊतांचं त्या राजकारण आणि त्यांना काय विधानसभेच्या म्हणजे अलीकडच अगदी काय दोन तीन महिन्यांवरती विधानसभेचे इलेक्शन आलेले त्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी ही भूमिका घेतली तसं बघायला गेलं तर आपण राजकीय गोष्टीवर आपण तरी सध्या तरी बोलू नये दुसरी गोष्ट जे मनोज दादा जर पाटलांचं आंदोलन आहे ते संविधाना दिलेल्या अधिकारानुसार चाललेलं आहे जे पद्धती त्यात लोकशाही आहे त्या समाज जे मराठा समाज आहे त्यांना आरक्षण मिळाले आहे त्याची त्यांची एक प्रामाणिकपणे ती भूमिका आहे आता ह्यात वारंवार प्रत्येक जण त्यांच्यावरती गाव फेकला जातोय आणि तुम्ही जसं पद्धतीने म्हणताय विधानसभेच्या अगोदर हे चाललंय तर माझं तर राजकीय भूमिकेतून असं सांगेल की मी की ज्या पद्धतीनं राजकारणातून नाक दाबलं तर तोंड उघडेल असेच लोकहिताचे जनहिताचे हिताचे जे कायदे झालेले आहेत आतापर्यंतचे जे लोकपाल असेल माहिती अधिकार कायदा असेल किंवा लोक आयुक्त कायदा असेल हे अशा पद्धतीने झाले गेलेले आहेत तर मला वाटतं की त्यांचं एक प्रेशर प्रशासनावर आणून आणि त्या पद्धतीने मराठा आरक्षण देण्याचा त्यांचा पुरेपूर प्रयत्न आहे तसं बघायला गेलं तर वार्षिक बऱ्यापैकी अराजकता आहे दहशतीचं वातावरण आहे जसं बघायला गेलं तर राजेंद्र राऊत यांच्याकडे शिवशक्ती तिप बँकेचे तिप्पट कर्ज प्रमाण आहे त्याच्यापेक्षा तिप्पट कर्ज त्यांना वाटप केले बँके त्यात त्याची चौकशी चालू आहे बाकीच्या हा नामारे असेल इतर गोष्टीमध्ये त्यांचा पुरेपूर भाग असं मी म्हणत नाही पण ज्या पद्धतीने होते तर ज्या व्यक्तीला कोणाला लहान मर मर्जा तर दुसरा व्यक्ती फाडून घेऊन तयार असतो त्यामुळे दहशतीचं वातावरण आहे मी तर स्वतः म्हणेल त्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ते असतील जे बार्शी सामाजिक कार्यकर्ते असतील पत्रकार बंधू असतील यांच्यावरती पूर्णपणे राजकीय प्रकरणातील थी असतील किंवा त्यांचे जे हस्ते पर हस्ते त्यांचे जे मित्र आहेत किंवा राजकारणात त्यांचे जे सपोर्टर आहेत प्रत्येक हो गावागावात तर त्यांच्याकडून हे हेतून कुठे गुन्हे दाखल केले जात आहेत व राजकीय दबाव त्यांच्यावरती लोकशाहीला दाबले जात आहे असं पण राजकीय दबाव आता त्यांचा आरोप असा आहे रा, राजेंद्र राज राऊतांचा आम्ही त्यांचा इंटरव्ह्यू पण घेतला त्यांनी त्याच्यामध्ये असा आरोप केला की हे जे आहे ते विरोधकांची चालय आणि जरांगेंकडे जे जातात लोक ते कुणाचे आहेत हे बघा असं ते म्हणतायत त्याची ते चौकशी करावी त्यांनी तशी मागणी करावी ज्या पद्धतीनं त्यांनी विशेष अधिवेशनाची मागणी केलेली आहे बोलवलेलं आहे तर ते त्यांनी त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे विदेश विशेष अधिवेशन भरवावे त्या संदर्भात जे इतर सगळे असतील विरोधी पक्षातील असतील ते काय त्यांचे आमदार असतील खासदार असतील आता जे लोकसभेला निवडून आलेले आहे ते त्यांची मतं मांडतील आणि त्या पद्धतीनं त्यांना विशेष अधिवेशन बोलवलंय त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो चांगली गोष्ट आहे बरं आणि ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की विशेष अधिवेशनाची जी मागणी आहे त्यांची त्या त्या मागणीला त्यांचा काही विरोध नाहीये मात्र तुम्ही तुम्ही सांगा भर, सांगा मला की सांगा की राजेंद्र राऊतांचं जे आंदोलन चालू आहे बार्शी मध्ये तुम्हाला माहित आहे तर याच्यामध्ये काय लोकल पॉलिटिक्स काय आहे का राजेंद्र राऊताचा कुठलीही चूक नाही आता मी डी समाज समाजाचा आहे प्रत्येक गावामध्ये त्यांचा लोकांसाठी विश्वास आहे एकदम चांगल्या गोष्टी ह्याच्यामध्ये काय बार्शी लेवलला काय राजकारण होतंय असं वाटतंय का तुम्हाला काय नाही ते व्यवस्थितच प्रत्येक काम करते विधानसभेला फायदा व्हावा म्हणून आंदोलन करतायत असं काय पंचवीस वर्षात झाला नाही ते आहेत म्हणून फायदा आहे किती तर कुटीच इथं काम आलं आमच्या गावात जरा खाली जाऊन बघा इतकं सुधारणा केली त्यांनी हा आणि माझ्या समाजाला एक समाज मंदिर सुद्धा आले पण थोड्या अडचणीमुळे थांबले इतका भारी आहे आमदार त्यांच्याकडे दुसरीकडे आता त्यांनी तिथं टीका पण केली की ते ते... ज्याची त्याला पटते ती बोलतय अहो त्याच्या बापाकडे पूर्वीपासून शेतकरी गावाच्या शेजारी जमीन आहे आणि तो काय पहिलाच गरीब आहे का रोहित पवारांनी पण टीका केली होती नाही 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 ती काय कुठेही बसून काही टीका करतील खुर्चीवर बसून असे कुणावर टीका करून आणि त्यांनी जी बोलतात ती योग्य तर सांगतात समजायच्या विचारा नाही हे जे आंदोलन चालू आहे त्याला तुमचाही पाठिंबा हो मी चर्मकार आहे सांगू शकतो खरा माझा पाठिंबा आहे विचार केलाच पाहिजे ना या आरक्षण बद्दल कुणी काय बी मागल तर बार्शी तालुक्याच्या ग्रामीण भागात आपण फिरतोय आणि सध्या राजेंद्र राऊतांचं जे आंदोलन सुरू आहे त्या संदर्भातच आपण इथल्या गावातल्या काही नागरिकांशी संवाद साधतोय राजेंद्र राऊतांचं बार्शी मध्ये आंदोलन चालू आहे मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये त्यांनी हे आंदोलन सुरू केलंय आणि सरकारला सुद्धा चॅलेंज दिले की बाबा तुम्ही अधिवेशन घ्या आणि त्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तो निकाली काढा तर काय कसं बघता याच्याकडे तुम्ही महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेंनाच मराठा लोक पाठिंबा देत आहेत राजकीय लोकांपेक्षा मनोज जरांगेंवर महाराष्ट्रातल्या जन जनतेचा जास्त विश्वास आहे असं मला वाटतं त्यांची जी भाषा आहे त्या भाषेवरती आक्षेप आहे लोकांचा म्हणजे आता मोठे मोठे नेते त्यांच्या विरोधात बोलायला लागले त्यांची भाषा आता त्यांनी कशी वापरायची हा त्यांचा विषय आहे पण मनोज जरांगेंचं नाव महाराष्ट्रात मोठं आहे मुद्देही बदललेत त्यांनी आधी त्यांची मागणी वेगळी होती आता त्यांच्या मागण्यांमध्ये बदलली त्यांची मागणी कुठली आहे काय याच्यापेक्षा मनोज जरांगेंचं जे नाव आहे ते राजकारणांपेक्षा मोठे एवढं मला सांगायचं आणि मग जे बारशी आंदोलन चालू आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला त्या आंदोलनाबद्दल मला जास्त काय माहिती नाहीये पण मनोज जारांगे आमदारांबद्दल काहीतरी बोलल्यामुळं त्यांना पण थोडासा राग आला असेल त्यामुळे त्यांनी ते त्यांच्या पद्धतीने आंदोलन चालू केलं आणि त्यांची पण आमदार म्हणून भूमिका योग्य आहे कारण त्यांनी आता सांगितलंय की सगळ्या आमदारांचं आम्ही एक मत घेणार आहे आणि ते मत आम्ही विधानसभेमध्ये सभेमध्ये मांडणार आहे लेखी घेणार आहे सगळ्यांचच आमदार जे आहेत बार्शीचे बार्शीच्या आमदारांनी सध्या जे आंदोलन चालू केले तर काय वाटतं त्यांची भूमिका योग्य आहे की अयोग्य आहे त्यांची भूमिका योग्यच आहे आता मराठा समाजाला आरक्षण भेटलच पाहिजे ना त्यांची भूमिका योग्यच आहे त्यांच्यामुळे त्यांच्या पतीने ते आंदोलन करणारच आहेत मराठा समाजासाठी ते बी आहेत पण इतक्या उशीर का लागलाय मग ना आता जास्त जोर झालो झाला ना या वर्ष एक दोन वर्षात जास्त जोर झाल्यामुळे त्यांच्यावर जोरदार नेते पण स्वतः ते सांगतायत की आमची म्हणजे या मनोज ज्या जा काही मागण्या आहेत त्या मागण्यांना आमचाही पाठिंबा आहे ते स्वतः तेच सांगतायत आणि मग इतक्या उशिरा नको होईना की आता त्यांच्यावरती असा आरोप पण होतोय की फडणवीसांनी फडणवीसांच्या सांगण्यावरनं ते हे करत आहेत वगैरे आता ती काय बाकीचं माहित नाही माहीत पण मराठा समाज हे आरक्षण गरजेचं आहे तर ते दोघं झटतेत दोघं आपापल्या पत्तीने झटतेत ते पण काय बोलता येणार नाही तरुण कार्यकर्ते सुद्धा आहेत हे सगळं जे काय सामाजिक म्हणजे आरक्षणाचा मुद्दा चालू आहे किंवा आरोप प्रत्यारोप चालू आहेत याच्यामध्ये विकासाचे मुद्दे कुठे हरवलेत का बार्शी मधले नाही आंदोलन चालूच आहे तरी पण त्याबरोबर विकास काम बी चालू आहेत सध्या आता आपण बघितलं खाली तर दोन कोटी पाच लाख रुपयाचं काम चालू आहे असे बरेच काम बी चालू आहे म्हणजे काम आता खंड न पडता आंदोलन बी चालू आहे आणि काम विकास पण चालू आहे आणि दोन्ही म्हणजे असं काय नाही की आंदोलनामुळे कामावर परिणाम झालाय काही सुद्धा नाही तसं काम बी चालू आहेत त्यांच्या त्यांच्या लेवलवर आणि आंदोलन पण चालू आहे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामुळे त्यांना विधानसभेला फटका फटका बसेल बसेल मला वाटत नाही कारण की कसं आहे की त्यांच्या महाग जे आहे ते अपक्ष जरी उभा राहिले तरी निवडून येते त्यांच्या काम बोलतय त्यामुळं मला वाटत नाही फटका बसेल त्यांना म्हणून इथले लोकांचं असं मत आहे की ते अपक्ष जरी उभे राहिले तरी सुद्धा ते निवडून येतील मात्र ज्या पद्धतीनं सध्याचं आंदोलन म्हणजे हे तापलेलं आहे आणि राऊतांनी जरांगींच्या विरोधात भूमिका घेतल्यानंतर खास करून ग्रामीण भागातील तरुण जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती याच्यावर बोलत आहेत तर इथं अजून काही मंडळी आहे मला सांगा की बार्शी मध्ये जे आंदोलन चालू आहे सध्या आता ते थेट जरांगींना राजेंद्र राऊतांनी चॅलेंज दिले त्यांच्या विरोधामध्ये बोलतायत तर काय वाटतं तुम्हाला की काय होईल विधानसभेचं तर काय सांगू शकत नाही पण जरांगे पाटलांनी जे भूमिका मांडलेली आहे जरांगे पाटलासोबत भरपूर समाज पार्टी माग आहे त्यांच्या आणि असं काय वाटत नाही की राजनीती आणि जरांगे पाटलाचा आर्थिक काही संबंध नाही जारांगी पाटील आपल्या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत राजेंद्र राऊत आपल्या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत कोणाचे मुद्दे योग्य वाटतात तुम्हाला मुद्दे समज आहेत मुद्दे असं काय नाही की राजेंद्र राऊत वेगळा मुद्दा मांडतायत जरांगी पाटील वेगळा मुद्दा मानतात फक्त त्यांच्या दोघांची झालेला आहे दोघांचं दो थोडं क्रॉस झालेला बाकी मुद्दा एकच आहे म्हणजे आता मग मुद्दे जरी एकच आहेत मुद्दे जरी एकच आहेत आता हे म्हणतायत की जरांगी पाटील आणि राजेंद्र राऊत या दोघांचे पण आंदोलनाचे मुद्दे एकच आहेत मग हे मुद्दे जरी एक आहेत तर हे दोघ जण वेगवेगळीकडे काय मग एकत्र येऊन का लढत नाही ते प्रथमता मी कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करताना त्या गणेशाला वंदन करतो सूर्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मे देव सर्व कार्य वर्ष पूर्ण आंदोलन चालू सगळे राजकीय पक्ष आहेत पण मला एवढं करायचं की जारांगे साहेबांनी आपल्या आंदोलन करताना राजांचा फुट महाग असतो आणि राऊत राऊत रावसाहेबांचं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज तिथे बसून छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली ज्या पद्धतीनं तह करत होते त्या पद्धतीनं कुठला जिथे अडचण असेल तिथं तह केला जिथं अडचण नव्हते तिथं युद्ध करून त्यांनी स्वराज्य मी निर्माण केलं त्या पद्धतीनं मराठा समाजाने एकामेकात भांडण न करता तुम्ही म्हणजे वाईट न बोलता जरांगे साहेबांनी बी आपण पुढच्या माणसाला कुठलं म्हणजे फालतू हे गटरे असले फालतू बोलले किंवा राऊत साहेबांनी बी तोडून टाकून हे असले भाषा न करता आपल्या मराठा समाजाला कसं ह्या निवडणुकीच्या आधी आपल्याला ही मिळेल कि आंदोलन कशा पद्धती ही काय आरक्षण कशा पद्धतीनं मिळेल ही पाहण्यासाठी पाहव आणि कुणी म्हणजे जशा मणिपूरची घटना घडली तशी घटना न घडता महाराष्ट्रात सुसंस्कृत आपलं राज्य आहे आनंदाचं राज्य आहे ही साधू संतांचं राज्य आहे इथं गालबोट न लागता आपल्याला आरक्षण मिळव हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना करतो खंडेश्वर नगरीत भगवान नगरीत मी प्रार्थना करतो एवढे बोलून माझे दोन क्षण बसतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत नाही नाही तुम्ही खूप भारी बोलताय थांबा एक मिनिट तुम्ही खूप महत्वाचे मुद्दे सांगितले तुम्ही एक समन्वयाची भूमिका सांगताय पण वरच्या लेव्हलला जर आपण बघायला गेलो तर आता आम्ही राजाभाऊ राऊतांशी पण बोललो तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे त्यांच्या विरोधामध्ये जे वातावरण खास करून बार्शी तालुक्यातनं तयार होतंय याच्या मागं कोण आहे सगळ्यांना माहिती आहे इथनं गाड्या कोण भरून पाठवत आहे वगैरे हो तर मग हे लोकल पॉलिटिक्सचा इथल्या विकास कामांवरती वगैरे हो काय परिणाम होतो हे हे कसं असतं म्हणजे एखाद्या विरोधात जाणं किंवा राजभाऊ हो? मराठा समाजातलं एखादी न कुठलाही कार्य म्हणजे गाड्या न पाठवणं न करणं समाज आपला काय करतोय राजभाऊ समाज त्यांची बी तळम आहे मराठ्यासाठी आपल्याला हे मिळाला पाहिजे आरक्षण मिळालं पाहिजे आणि दुसऱ्या वेळा मराठा आपले राजकीय पोळी बांधण्यासाठी बांधन करायला पाहिजे कि कुणी राजकीय पोळी बांधली तर हिथला परिणाम बार्शी तालुक्यावर काही परिणाम होणार नाही जे लोक ज्याला निवडून द्यायचे त्याला निवडून देणार आहे मनावा असा विकास झालाय का बार्शी मध्ये बार्शी तालुक्याच्या आता कसं आहे भरपूर निधी मिळालेला आहे विकास तर झालेलाही लोकांना दिसतंयच जस ज्या पद्धतीने पहिला विकास नव्हता आता सिंचनाची कामं ही दिसते ती लोकांना आपण सगळं रोज युट्यूब बघतोय सगळं बघतोय हे पाईपलाईनीचा आहे युट्यूबचा आहे सगळ्या ह्याच्यातनं रस्त्याचा आहे आता ती कशा क्वालिटीच होतं ही का आपण म्हणजे समाज बघतोय पण ती काम झालेली आहेत ही समाजाला दिसते बरं हे काय माझ्यासोबत मला सांगा की काय तुम्हाला काय वाटतंय राजभवनचं जे आंदोलन चालू आहे त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे काय मत आता ते निवडून येणारच ते जे जी फिक्स आहे ती पूर्ण ज्याला त्याला हे केलेलं आहे त्यांनी सहकार्य भरपूर केलेलं आहे विकास केलेला आहे त्याच्या अवघड ते येणार आपला आपला गटा एक असतो आंदोलनावर काय फिरलं ते जे करतायत ते बरोबर आहे असं म्हणायचं हा विकास भरपूर आहे गे नाही नाही विकास नाही ते सध्या जे आंदोलन करतायत मराठा आरक्षणाच्या ह्याच्यासाठी झरांगी त्यांच्यावरती त्यांच्यावर टीका केली आहे मनोज जरांगी पाटलांनी त्याच्यासाठी ते आंदोलन करतायत की अधिवेशन जरी केलं तरी काय फरक पडतो तर एकंदरीत बार्शी मधली ही इंटरेस्टिंग प्रतिक्रिया आपण आहे इथे एक काका आलेले आहेत त्यांचे सुद्धा आपल्याला बोलायचं आहे सध्या आपण बघतोय की बार्शी मध्ये राजेंद्र राऊतांनी एक आंदोलन चालू केलंय आणि त्यांचे सुद्धा मुद्दे म्हणजे आम्ही त्यांच्याशी चर्चा केली त्यांचे सुद्धा मुद्दे अगदी मनोज जरांगे पाटलांसारखेच आहेत की आरक्षण मिळायला पाहिजे पण याच्यासाठी एक वेगळं अधिवेशन घ्या विशेष अधिवेशन घ्या आणि त्याच्यात हे मुद्दे द्यावा काय वाटतंय तुम्हाला याच्याबद्दल आमचं पूर्ण समर्थन मनोज जरांगे पाटलाला राहणार बाकीचं कुणी जरी आरक्षण केलं आम्ही त्यांना म्हणजे काय म्हणजे वाईट म्हणणार नाही पण आमचं पूर्ण समर्थन मनोजादा पाटलालाच राहणार मग हे ज्या पद्धतीने जारांगी पाटलांनी राजेंद्र राऊतांवर टीका करायला सुरुवात केली सध्या किंवा त्यांच्यावरती आरोप होत आहेत की कुणाच्या तरी सांगण्यावर ते हे करतायत वगैरे आता काय ते आता म्हणजे आका महाराष्ट्र ओळखीत त्यामुळं काय म्हणजे सांगायची बोलायची काही गरज नाही त्यामुळं कसं जे गरजवंत मराठा आहे ते सगळं म्हणत जाताच्या मागाय म्हणजे जे राऊत राऊतांनी जे आंदोलन उभारलंय त्या आंदोलनाला तुमचा काही पाठिंबा नाही काय ना त्यांनी आंदोलन केलेलं काय वाईट नाही म्हणजे ते आपल्या म्हणजे एक पोल उचले जाई त्यांनी पण जी गरजीवन मराठ आहे ती सगळं म्हणजे त्यांचं पण म्हणणं असं आहे की जर आ, या मागणीसाठी जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं विशेष अधिवेशनात तर मी त्यांच्या नेतृत्वात आंदोलन करायला सुद्धा तयार आहे असं राऊत बोललेत आमचे त्यांचं धोरण व्यवस्थित आहे तसं काही अडचण नाही जर मनोज दादाला पण त्यांचा त्यांच्या धोरण मनोज दादाचं धोरण जर एक असेल तर आम्हाला काय पण आमचं मेन नेतृत्व जे आहे मनोज दादा जरांगी पाटील त्यांचं जरी समजा हे नेतृत्व त्यांच्या नेतृत्वाखाली खाली काम करीत असतील आमदार साहेब तर म्हणजे आमचं त्यांना काय म्हणजे समर्थन राहील समजा विरोधात राहिले ज्या पद्धतीने सध्या लाट तयार झालेली आहे त्यांच्या विरोधात मनोज दादाच्या पाठीमाग राहणार जे मनोज जरांगे पाटील सांगतील तेच मीच नाही ऐंशी टक्के समाज आहे फक्त बोलाय बेतोय समाज काय नेमकं काय होते का प्रत्येक जण प्रपंच माणसं असते ह्यात म्हणजे असं बांधणार त्यांना कोणाला वेळ नाही पण प्रत्येक समाज म्हणजे कसा आहे मनोज दादाच्या मागाय शेवट आमदार साहेब मराठाच आहेत पण त्यांनी गेलेलं नेतृत्व काही वाईट नाही जर त्यांच्या मुद्द्याला जर जर त्यांचं नेतृत्व असेल तर काय मराठा समाज त्यांना किंमत देईन एकंदरीतच जर आपण बघितलं तर अशा पद्धतीची बारशी सध्या परिस्थिती आहे की राजेंद्र राऊतांनी आजपासूनच म्हणजे उपोषणाला आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला मनोज जरांगे पाटलांशी वैर नाही किंवा दुश्मनी नाहीये जर मनोज जारांगी पाटलांनी विशेष अधिवेशनाची मागणी केली तर आम्ही त्यांच्या नेतृत्वात सुद्धा आंदोलन करायला तयार आहोत आणि नागरिकांच्या भावना सुद्धा आपण बघितल्यात की त्यांची भूमिका सुद्धा अशीच आहे की एकंदरीत हे आंदोलन जे चालू आहे किंवा काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या की बोलायची भीती आहे त्याची कारणं वेगवेगळी आहेत विकास कामांच्या बाबत सुद्धा काही लोकांनी इथं प्रतिक्रिया दिलेल्या आहेत तर आता नेमकं हे आंदोलन कुठवर जाऊन पोचतंय हे पाहणं महत्वाचं आहे आणि चॅनल वरती ही मुलाखत आपण बघितली जर आपल्याला या या संदर्भातले किंवा या ज्या जेव्हापासून राजेंद्र राऊत वर्सेस मनोज जरांगे पाटील हे आ, वाद सुरू झालाय आहे तेव्हापासूनचे सगळे व्हिडिओज असतील त्याचे वेगवेगळे विश्लेषणं असतील हे मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील जर तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच मुंबई तकला सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद